प्रथमतः दैनिक प्रभातांनी आज आम्हाला गणरायाच्या आरतीला बोलवलं, त्याबद्दल दैनिक प्रभातचे मी मनापासून आभार मानतो. दैनिक प्रभातला मनापासून शुभेच्छा देतो. पिंपरी चिंचवड शहराच्या तमाम नागरिकांना गणेशोत्सवानिमित्त मनापासून शुभेच्छा. गणरायाचरणी प्रार्थना की येणारे सर्व दिवस सर्वांना आनंदाचे चांगले हो. येणारा नवरात्र असेल, दसरा, दीपावली असेल, ख्रिसमस सण असेल आणि आपण सर्वजण ज्या इलेक्शनची वाट पाहत आहोत, विधान परिषदच्या, विधान सभेच्या इलेक्शन्स, विधान परिषदेच्या इलेक्शन्स, जी आता अस्थिरता सर्वत्र आहे ती स्थिरता यावी अशी गणरायाचरणी प्रार्थना. जे गेले, जे आले किंवा जे चालले ते घरातल्या घरात चालले. कारण एका बाजूला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे आमचे श्रद्धास्थान आहेत आणि अजितदादा पवार हे आमचे स्फूर्तीस्थान आहे. आता दोन गट आहेत हे निर्वाध सत्य आहे, परंतु आम्ही सर्वजण मिळून आता दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत आहोत. आता काही आमच्यातले मंडळी राजकीय परिस्थिती बघता, कारण आता जे समीकरणं महायुतीमध्ये आणि जी समीकरणं आघाडीमध्ये झालेली आहेत ते पाहता असं प्रत्येकाला वाटायला लागलं की या पक्षाचा इकडचा उमेदवार फिक्स आहे आणि इकडनं या आघाडीचा उमेदवार फिक्स आहे किंवा इथल्या युतीचा उमेदवार फिक्स आहे, त्यामुळं आम्हाला संधी मिळणार नाही असं ज्यांना वाटायला लागलंय. आणि ज्यांना आता जसं भाऊसाहेबांनी उल्लेख केला की मी निवडणूक लढूनच दाखवणार किंवा निवडून येऊनच आमदार म्हणून मी होऊन दाखवणार, तशा पद्धतीने ज्या लोकांना असा आत्मविश्वास आहे की नाही ह्यांदाची मला आमदारकी लढायचीच आहे आणि ही आमदारकी कुठल्याही परिस्थितीत मी लढणार आहे, मग अशी लोक मात्र आता असं पण आहे की जी गेले वर्षानुवर्ष भारतीय जनतामध्ये काम करत होते ती सुद्धा आज पक्ष बदलण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत. जे राष्ट्रवादीमध्ये काम करत होते ते लोक सुद्धा पक्ष बदलण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत. शेवटी इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, सर्व्हायवल is the fittest. तर सर्व्हायवलच्या हिशोबाने प्रत्येकजण मनुष्य धर्म आहे हा आणि मनुष्य धर्माच्या अनुषंगाने प्रयत्न करत असतो. पक्ष बांधणीसाठी तर आम्ही आमच्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जी आमची मंडळी आहेत, आता अजित गव्हाणे अपवाद वक्ता काही त्याच्याबरोबर सन्मान्य तिथे गेले असले तरी पण जसं मी तुम्हाला सांगितलं की इतर काही पक्षातले मान्यवर इथे येऊ इच्छित आहेत, त्यामुळं आपलं घर सुरक्षित ठेवणे, आपल्या पक्षाची बांधणी करणे आणि आदेशा पक्षाचे जे आमचे नेते आहेत अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जे काही संघटन करायचं आहे, जे प्रयत्न करायचे आहे, जे प्रयत्नांची पराकाष्ठा करायची आहे ते आम्ही सर्वजण मिळून करत आहोत.
स्थानिक पातळीवर आपल्या पक्षाला मजबूत करण्यासाठी विधान परिषदेवर संधी देतात, इतर पदे देतात, तसं आपल्या पक्षात जास्त होताना दिसत नाही, तर त्याबद्दल काय सांगाल? शहरातून पार्थ पवार सुद्धा म्हणाले होते की शहरातून एक विधान परिषदेवर आमदार जाणं गरजेचं आहे, त्याबद्दल.
आणि आपण म्हणतो ते सत्य आहे आणि ही गोष्ट आमचे नेते अजितदादा पवार यांनी सुद्धा मान्य केलेली आहे. या राज्याचे उपमुख्यमंत्री, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी स्वतः मागच्या वेळेला जेव्हा न्यू सर्किट हाऊसला मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये त्यांनी मान्य केले की पुणे जिल्ह्यामध्ये किंवा पुणे शहरामध्ये ज्या पद्धतीने विधान परिषदेवर नेमणुका किंवा महामंडळावर नेमणुका दिल्या गेल्या त्या पद्धतीने पिंपरी चिंचवड शहरावर माझ्याकडून इनडायरेक्टली अन्याय झालेला असं त्यांनी स्वतः मान्य केलेलं आहे. तर मी आत्तापर्यंत तिथं विधान परिषदेवर कोणाला नेमणूक दिली नाही किंवा महामंडळाला नेमणूक दिली नाही असं त्यांनी मान्य केले आणि यंदाच्या ह्याच्यामध्ये मी प्रयत्न करीन असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता आम्ही प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने आपल्या प्रयत्नात आहोत. आता मी सुद्धा गेली 6 टर्म निर्विवाद म्हणजे कंटिन्युअसली मी निवडून येत आहे. विविध पदांवर महापालिकेचे काम केलेलं आहे. दादांनी सन 1991 साली राजकारणामध्ये प्रवेश केला, तेव्हापासून आम्ही त्यांचे फॅन आहोत आणि तेव्हापासून मी 92ची इलेक्शन अपक्ष निवडून आलो, तेव्हापासून आजपर्यंत म्हणजे 92 ते 1922 पर्यंत प्रवास, म्हणजे तो सलग प्रवास गेले 6 टर्म म्हणजे 30 वर्ष आणि पुढे 1 वर्ष ते सतत 31 आणि नंतर जे आता परत हे 2-2.5 वर्ष जे गेले तर साधारणतः 34-35 वर्ष मी आदरणीय दादांबरोबर आहे आणि एकनिष्ठेने पक्षासाठी काम केलेलं आहे, त्यांचे आदेश पालन केलेलं आहे. त्यामुळं आमच्यासारख्या स्वाभाविक आहे की आमच्यासारख्याला असं वाटतं की, आणि दुसरी गोष्ट माझ्यासारख्याची अडचण अशी आहे की पिंपरी विधानसभा मतदारसंघ हा शेड्यूल कास्टसाठी राखीव आहे आणि राखीव असल्यामुळे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तिथं संधी मिळाली नाही. अन्यथा आता जसं भाऊसाहेबांनी सांगितलं तर मी याच्या आधी आमदार कधीच झालो असतो जर हा मतदारसंघ ओपन असता तर, परंतु हा मतदार आमचं दुर्दैव आहे की हे मतदारसंघ आम्हाला ओपन मिळाला नाही. त्यामुळं आम्हाला सतत पक्षाच्या आदेशाचं पालन करत असताना पक्षाच्या कार्यकर्त्याचं किंवा पक्षाने दिलेल्या त्या उमेदवाराचं आम्ही काम प्रामाणिकपणे करत आलेलो आहे. आणि महापालिकेमध्ये सुद्धा आपण पाहता की गेल्या 30 वर्षामध्ये ज्या ज्या जबाबदाऱ्या मला दिल्या, मग स्थायी समिती अध्यक्ष म्हणून, सभागृह नेता म्हणून, विरोधी पक्ष नेता म्हणून, महापौर म्हणून, त्या सर्व जबाबदाऱ्या प्रामाणिकपणे चोखपणे पार पाडण्याचा आम्ही प्रयत्न केलाय. आता गणरायचरणी प्रार्थना आहे, नेत्यांनाही विनंती आहे की आता आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा, आता आम्ही सिनियर सिटीजन झालेलो आहोत, आमच्यासारख्यांची निदान तिथं आपण वर्णी लावावी अशा प्रकारची नेत्यांना विनंती. धन्यवाद.